नमस्कार मंडळी, समर्थ रामदासांचे जीवनकार्य दर्शन ह्या उपक्रमात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आजचा भाग हा सदोतीसावा भाग आहे आणि भागाचं शीर्षक आहे कराडात मिळालेले रत्न आक्का स्वामी. मंडळी, मागच्या भागामध्ये आपण बघितलं की सतीबाई या समर्थ संप्रदायामध्ये त्यांचा कसा समावेश झाला ते आपण बघितलं. आता समर्थां समर्थ संप्रदायामध्ये सतीबाईंचा समावेश झाला आणि शहापुरातनं समर्थ निघाले ते कृष्णा कोयना परिसरामध्ये फिरता फिरता बहे बोरगाव ह्या ठिकाणी आले. येथे कृष्णा नदीच्या मध्यभागी एक बेट निर्माण झाले आहे बरं का मंडळी. त्याबद्दलची माहिती किंवा प्रसंग असा सांगतात, प्रभू रामचंद्र रावण वधानंतर अयोध्येस जाताना येथे थांबले होते. त्यांनी येथे नित्यनेमाची संध्या व सूर्योपासना केली होती. ते ध्यानस्थ स्थितीत असतानाच नदीला महापूर आला. प्रभू रामचंद्रांना त्यापासून धोका आहे असं दिसताच हनुमंतांनी प्रचंड रूप धारण केलं आणि आपल्या दोन्ही हातांनी महापूर रोखून धरला बरं का. त्यामुळे कृष्णा नदी विभागली व बेट निर्माण झालं. तेथे आज असलेली जी मारुतीची मूर्ती आहे ना श्रोते हो, ती समर्थांच्या अकरा मारुतींपैकी एक मूर्ती आहे. म्हणजे बहे बोरगाव येथे मारुती समर्थांनी आता स्थापन केलेला आहे. त्यानंतर ते कराडमध्ये आले. कराडात असताना समर्थ संगमावरती नित्य स्नान करायचे. समर्थ संगमावर स्नान करीत असताना एक दिवस रुद्राजी पंत देशपांडे नावाचे एक प्रतिष्ठित विद्वान गृहस्थ त्यांच्या दर्शनाला आले. त्यांनी आग्रहपूर्वक समर्थांना स्वतःच्या घरी नेले. तेथेच समर्थांची भिक्षा झाली आणि समर्थांचं कीर्तन सुद्धा झालं श्रोते हो. पण समर्थांनी त्या घरामध्ये काय पाहिलं? तर रुद्राजी पंतांच्या घरी चिमणाबाई नावाची दहा बारा वर्षांची एक बालविधवा होती.
समर्थांनी रुद्राजी पंतांसह त्या मुलीला अनुग्रह दिला बरं का. आणि मंडळी, हीच मुलगी पुढे समर्थ संप्रदायात आक्का स्वामी म्हणून लोकप्रिय झाली. समर्थांनी चाफळला रामाची स्थापना केली तेव्हा मंदिराचा कारभार पाहण्यासाठी त्यांनी अक्काबाईंची नियुक्ती केली. म्हणजे किती महत्त्व होतं बघा अक्का स्वामींचं संप्रदायामध्ये, आणि त्यांची पात्रता जाणून समर्थांनी किती मोठी जबाबदारी त्यांच्यावरती टाकलेली आहे बघा. चाफळचा जो कारभार आहे तो अक्का स्वामींच्या हातामध्ये सोपवलेला आहे. अक्काबाई अत्यंत व्यवहार चतुर होत्या बरं का. दिवाकर जसा राजदरबाराच्या कामात हुशार आणि चतुर होता ना, त्याप्रमाणे देवस्थानच्या कारभारात अक्काबाई हुशार होत्या. समर्थ असेपर्यंत म्हणजे समर्थ समाधिस्थ होईपर्यंत अक्काबाईंनी चाफळचा कारभार अगदी व्यवस्थित पद्धतीने सांभाळला. समर्थ समाधिस्थ झाल्यानंतर समर्थांच्या पश्चात त्यांनी सुमारे चाळीस वर्ष सज्जनगडचा कारभार सांभाळला. सतराशे एकवीस साली दिवाळीतील पाडव्याला वयाचं त्यांचं वय तेव्हा होतं शहाऐंशी, त्या वर्षी त्यांनी गडावरती देह ठेवला. आजही आपण सज्जनगडावरती गेलो तर आपल्याला यांचं एक छोटंसं समाधी मंदिर पाहायला मिळतं. म्हणजे बघा श्रोते हो, समर्थांनी गोळा केलेली ही जी रत्न आहेत त्यांनी समर्थ संप्रदायाची किती दीर्घकाळ वर्षानुवर्ष अगदी मनापासून सेवा केलेली आहे हे आपल्याला यावरून दिसून येतं. मंडळी, आजच्या भागामध्ये आपण अक्का स्वामींची थोडीशी माहिती बघितली. आपला आजचा हा भाग इथेच संपलेला आहे. तुम्हाला जर का हा भाग आवडला असेल तर ह्या भागाला लाईक करा, ह्या भागाला शेअर करा आणि Ashwini Sathe नावाचं जे यूट्यूब चॅनल आहे त्याला नक्की सबस्क्राईब करा. आता पुढच्या भागामध्ये आपल्याला त्यांना अंबाजी कसा मिळाला आणि तोच पुढे कल्याण स्वामी म्हणून कसा प्रसिद्धीस आला तो भाग बघायचा आहे. धन्यवाद मंडळी.